नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चल का करूया आजच्या दिवसाची सुरुवात आणि तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि धुलिवंदनाच्याही खूप खूप शुभेच्छा. तर चला आजच्या दिवसाची सुरुवात करूया. सुरुवात म्हणजे आता झालेली आहे संध्याकाळ, तर आता वाजलेले आहेत साडेचार वाजत आहेत. तर त्याच्यापासून मी सुरुवात करते आहे संध्याकाळचाच म्हटलं ब्लॉग आज बनवूया मस्तपैकी. तर चला बघूया आता पुढची सगळी तयारी कशी काय होते. आणि चला आता स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे थोडीफार, म्हणजे जे थोडीशी प्रिपरेशन असते आधीची ती सुरुवात करणार आहे, तर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नवीन नवीन नोटिफिकेशनही तुम्हाला भेटत राहील. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, अगदी मस्त मस्त व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर चला बघूया पुढची प्रिपरेशन कशी असते. आणि आमच्या सोसायटीमध्ये छान असा होळी वगैरे पेटवली जाते, तिथे छान तुम्हाला मी होळी वगैरे दाखवणार आहे संध्याकाळी. त्या साईडला असते. आता इकडच्या साईडला एक बिल्डिंग वगैरे बंद चालू आहे म्हणून बंद झालं. तर होळीचा प्रोग्राम असणार आहे आणि धुलिवंदनाचा प्रोग्रामही नंतर असणार आहे उद्या. तर नक्कीच आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बघण्यासाठी. तर चला बघूया पुढची काय तयारी असते ती करून घेते मी आता. थोडीफार प्रिपरेशन केली म्हणजे कसं संध्याकाळी घाई गडबड नाही होत आणि सतीशन त्यांची ड्युटी आहे, तर त्या हिशोबाने मला सगळा स्वयंपाक वगैरे लवकर बनवून ठेवावं लागणार आहे. तर चला बघूया काय करायचं आहे ते, म्हणजे पुरणाची पोळीच बनवणार आहे मी आज आणि आमटी आणि ते. तर तुमच्यासोबत अगदी छान तुम्हाला सगळ्यांना येतेच आणि नक्कीच तुम्ही माझ्यापेक्षा अगदी छान बनवत असाल. तर मी तुमच्यासोबत बासुंदीची रेसिपी छान अशी शेअर करणार आहे, तर बघा चला.
सगळ्यात आधी इथे चण्याची डाळ घेतलेली आहे, अडीचशेच्या वर आहे, तीनशे ग्रॅम आहे. तर ते स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि ती आता कुकरमध्ये इथे शिजवण्यासाठी टाकून घेत आहे. तर डाळ आहे त्याच्या बो बोटाच्या अर्धा बोट बुडेल इतकं पाणी घ्यायचं वर आणि थोडीशी हळद टाकायची आणि तेल टाकून घ्यायचं आहे, डाळीचं पाणी वर यायला नको म्हणून. आणि झाक
असं मी मळून घेतलंय, परत असं चोळून घ्यायचं आपल्याला पिठाला आणि मस्त असं झालेलं रंग आलेला आहे त्याला. तर आता हा थोडासा डो घ्यायचा आहे आपल्याला, छान चोळून घ्यायचा याला. तर हे बघा अशा पद्धतीने छोटंसं आपल्याला याला लाटून घ्यायचंय. थोडंसं आपल्याला पुरण घ्यायचंय, छान याचा सुद्धा गोळा करून घ्यायचा. हे बघा असा मध्ये ठेवायचा आणि या पद्धतीने याला मी अशा पद्धतीने करते. आणि छान पुढे आलेलं जे पीठ असतं ना एक्स्ट्रा ते काढून घ्यायचं आणि याला असं गोल करायचं.
पीठ लावून घेतलेलं आहे आणि याला हलक्या हाताने असं लाटून घ्यायचंय आपल्याला. हे बघा, अगदी हलक्या हाताने लाटणं, फक्त गोल फिरवायचं आणि सगळ्या साईडने लाटलं जातं. हे बघा, पुरण बाहेर येत नाही आणि हलक्या हातानेच त्याला फिरवायचं. हे बघा, सगळ्या साईडने लाटलं गेलं पाहिजे, ते अगदी इवन आली पाहिजे चपाती. गरमच आहे, त्याच्यावर थोडंसं तेल टाकून घेते मी. तुम्ही तूपही टाकू शकता, म्हणजे तुपात तुम्हाला जर भाजायची असेल चपाती छान तर तुम्ही तुपाने पण भाजू शकता. तर आता याला होऊ देऊया आपण. बघा, अशा पद्धतीने सुद्धा गोळा घेऊन तुम्ही असं करू शकता. आता याला पलटून घेऊया. तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही असा मध्ये पुरण टाकू शकता. हे बघा, आता याला सुद्धा पीठ लावून घ्यायचं. अशी हलक्या हातानेच लाटून घ्यायची आहे पुरणाची पोळी. तेल लावून घ्यायचंय दोघी साईडने छान. तुम्ही तूपही लावू शकता, आम्ही तेल लावूनच करते. तर या पद्धतीने छान असं भरपूर तेल लावून घ्यायचं, सगळीकडे प्रेस लावून घ्यायचंय पूर्ण चपातीला. तर हे बघा, तर या पद्धतीने चपाती आपली अगदी छान आणि मस्त होते. हे बघा, जाड नाही बारीक नाही, अगदी छान आलेली आहे. दुसऱ्या सुद्धा मी अशाच पद्धतीने बनवून घेते.
तर इथे ही पूजेची तयारी वगैरे करून घेतलेली आहे सगळे. तर इथे ताटामध्ये ख खजूर घेतलेले आहे, धाणी आहे आणि चपातीवर सगळं नैवेद्य ठेवून घेतलेला आहे. दुसऱ्या चपातीत नारळ पण घेऊन घेतलेला आहे आणि कलशामध्ये तांब्याच्या पाणी घेतलेलं आहे आणि हळदी कुंकवाचं घेतलेलं आहे.
पूजेचं काढून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे सगळं पूजेचं साहित्य घेतले. इथे धान्य आहे, खजूर घेतलेले आहे, फुलं आहेत, नैवेद्य काढून घेतलेला आहे. मी इथे चपातीवरच काढून घेतलं, पुरणाच्या पोळीवर. नारळ आहे, अगरबत्ती, दिवा आणि पाणी घेतलंय हळदी कुंकूचं. तर आता होळी वगैरे तिथे पेटून गेलेली आहे, तर पूजेला आता जाऊया आम्ही.
तर इथे बघू शकताय तुम्ही, मस्त अशी इथे रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे पलकने. तर अशा पद्धतीने आजची रांगोळी होती आणि सकाळीच उंबऱ्याची पूजा वगैरे करून झालेली आहे. तर अशा पद्धतीने सगळं झालेलं आहे आणि खूप छान आणि मस्त अशी आपली रांगोळी झालेली आहे आजची. आणि सगळी आज पौर्णिमा पण होती, तर त्याच पद्धतीने सगळी पूजा वगैरे सकाळीच करून घेतली आहे. दरवाजावर स्वस्तिक वगैरे काढणं सगळं. तर पौर्णिमेचं पूजेचं आज काही तुमच्यासोबत शेअर नाही केलं, नेहमी शेअर करत असते.
तर अशा पद्धतीने होतं आजचं सगळं पूजेचं रुटीन आणि गॅसची पूजा वगैरे सगळं गॅस धुवून मी पौर्णिमेची सुद्धा पूजा सकाळी केली होती, पण सगळे गडबड होते आणि नेहमी पौर्णिमेचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करतच असते. तर आजची ही रांगोळी कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. त्याच्यानंतर मग चला आता तर आपल्याला जायचं आहे पूजा करण्यासाठी. तर सोसायटीमध्ये छान अशी होळी पेटवली गेली आहे, पेटून गेली केव्हाची ती, पण माझं थोडंसं बाकी होतं. रेडी वगैरे झाली आणि मग पूजेला गेलेली आहे मी आता इथे.
काय यश जा राऊंड फिर.
तर अशा पद्धतीने आमच्या सोसायटीमध्ये छान अशी होळी वगैरे पेटवली जाते आणि ती आधीच झालेली आहे अगदी लवकरच, म्हणजे आठ वाजता. आणि इतके गरम लागत होतं, चटके वगैरे लागत होते, खूप गरम झालं होतं. कारण म्हणजे पेटल्यानंतर सगळे मोठे मोठे लाकडं होते ना, तर त्याची खूप गरमी येत होती समोर, तर इतकं गरम लागत होतं. मी पदर वगैरे तोंडावर पांघरून मगच पूजा वगैरे केली होती इथे. तर अशा पद्धतीने असते, ते छान वाटतं असं सगळं सेलिब्रेशन झालं की अशा पद्धतीने सगळं झालं आहे. पूजा करून झाली, त्याच्यानंतर घरी वगैरे आलेलं आहोत, मग जेवणाची तयारी वगैरे केली. तर हा आहे आजचा मेनू. तर पुरणाची पोळी छान अशी लुसलुशीत मऊ झाली होती. त्याच्यानंतर आमटी बनवून घेतली होती, मग भात होता, मग भजी होती, मग छान अशी बासुंदी केली होती आज, अ, वेगळ्या पद्धतीने आणि छान झाली बासुंदी, सगळ्यांनाही आवडली होती. तर या पद्धतीने केली. तर तुम्हालाही कसं वाटलं आजची पुरणाची पोळी बासुंदी आणि आजचं हे सेलिब्रेशन? तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री असतं, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.